नमस्कार, Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचे तसेच कायद्याप्रती सजग व जागरूक नागरिकांचे स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोक्का कायदा पाहणार आहोत. मोक्का म्हणजेच की MCOCA, ज्याला इंग्रजीमध्ये Maharashtra control of organised crime तसेच शॉर्टमध्ये त्याला आपण एम सी ओ सीसुद्धा म्हणू शकतो. तर मराठीमध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव. तर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम हा एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्र शासनाने हा कायदा अस्तित्वात आणलेला आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली भाजप शिवसेना सरकार सत्तेत असताना हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा कायदा निर्माण करण्यामागचा उद्देश शासनाचा असा होता की संघटित गुन्हेगारी म्हणजे की टोळ्याद्वारे जे बेकायदेशीरपणे गुन्हेगारी कृत्य केले जातात, बेकायदेशीरपणे खंडणी मागितली जाते, बेकायदेशीरपणे आर्थिक गुन्हे केले जातात, जे की एकटा एकट्या व्यक्तीने संयुक्तपणे किंवा एखाद्या संघटनेच्या वतीने अशा प्रकारचे बेकायदेशीर कृत्य केले जातात, अशा कृत्यांना आळा घालण्यासाठी तसेच या टोळ्यांवरती नियंत्रण आणण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे नव्याण्णव रोजी हा कायदा अस्तित्वात आणला. साहजिकच आहे की महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम या कायद्याप्रमाणे हा कायदा हा महाराष्ट्र राज्याला लागू आहे. तसेच देशामध्ये दिल्ली केंद्रशासित प्रदेश वगळता इतर कुठल्याही राज्यामध्ये हा मोक्का म्हणजेच की MCOCA कायदा हा लागू नाही. दोन फेब्रुवारी दोन हजार दोन रोजी केंद्रीय गृह खात्याने एक नोटिफिकेशन काढून सदरचा महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम हा कायदा दिल्ली केंद्रशासित प्रदेशाला लागू राहील म्हणून एक नोटिफिकेशन काढले आणि त्यावेळेसपासून मोक्का म्हणजेच की MCOCA कायदा हा महाराष्ट्र आणि दिल्ली केंद्रशासित प्रदेशाला लागू आहे. या दोन्ही ठिकाणी या कायद्याची अंमलबजावणी केली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मोक्का म्हणजेच की MCOCA कायद्यातील कलम दोन ड काय आहे ते पाहूयात. तर मित्रांनो, कलम दोन ड प्रमाणे continuing illegal act, continuing illegal act म्हणजेच की सतत चालू ठेवलेले बेकायदेशीर कृत्य. चालू ठेवलेले बेकायदेशीर कृत्य म्हणजे काय, तर असा व्यक्ती किंवा असा त्या संघटनेचा सदस्य ज्याच्या विरुद्ध मागील दहा वर्षाच्या कालावधीमध्ये एकापेक्षा अधिक दोषारोपपत्रे माननीय न्यायालयामध्ये दाखल झालेली असावीत. म्हणजेच एकापेक्षा जास्त म्हणजेच की कमीत कमी दोन दोषारोपपत्र तरी माननीय न्यायालयामध्ये दाखल झालेली असावीत आणि सदरच्या दोषारोपपत्रावरती त्या सक्षम न्यायालयाने, त्या विशेष न्यायालयाने दखल घेतलेली असावी. दखल घेतलेली असावी म्हणजेच की कोर्टाने त्याबाबत कॉग्निझन्स घेतलेला असावी, म्हणजेच की कोर्टाने त्याबाबत पुढील प्रक्रिया सुरू केलेली असावी, म्हणजे की त्या आरोपीविरुद्ध ट्रायल सुरू झालेली असावी किंवा ती ट्रायल सुरू होण्याइतपत पुरावा उपलब्ध असायला हवा, म्हणजेच की त्या न्यायालयाने दखल घेतलेली आहे आपल्याला असे म्हणता येईल. तर अशा दखल घेतलेल्या संघटनेचा जो सदस्य आहे, अशा संघटनेचा सदस्य हा संघटित गुन्हेगारी संघटना त्या संघटनेचा सदस्य म्हणून किंवा एकट्याने किंवा संघटनेच्या वतीने संयुक्तपणे हाती घेतलेले असे दखलपात्र अपराध आहेत. असे दखलपात्र अपराध की त्या गुन्ह्यांना कमीत कमी तीन वर्ष आणि तीन वर्षापेक्षा जास्त शिक्षा असलेले हे गुन्हे आहेत. तसेच त्या त्यावेळी इतर कायद्यांद्वारे अशा कृत्यांना प्रतिषिद्ध ठरवण्यात आलेले आहे, निषिद्ध ठरव ठरवण्यात आलेले आहे किंवा अशा कृत्यांना बेकायदेशीर घोषित करण्यात आलेले आहे. असे कृत्य म्हणजेच की कंटिन्यू इलिगल ॲक्ट म्हणजेच चालू ठेवलेले बेकायदेशीर कृत्य. तर विद्यार्थी मित्रांनो, याच कायद्यामधील कलम दोन ई मध्ये ऑर्गनाइज क्राईम म्हणजेच की संघटित गुन्हेगारी म्हणजे काय हे सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, संघटित गुन्हेगारी म्हणजे की एखाद्या व्यक्तीने अवैध मार्गाने आर्थिक लाभ मिळवण्यासाठी स्वतःसाठी किंवा मग अन्य इतर व्यक्तींसाठी गैरवाजवी आर्थिक फायदा मिळवण्यासाठी अशा कृत्यास किंवा अशा कार्यास उठाव करण्यास, प्रोत्साहन देण्यास एक संघटनेचा सदस्य म्हणून किंवा संघटनेच्या वतीने एकट्याने किंवा संयुक्तपणे हिंसाचाराचा वापर करून, हिंसाचाराची धमकी देऊन, धाकटपशा किंवा जबरदस्ती करून बेकायदेशीर मार्गाने चालू ठेवलेले कोणतेही बेकायदेशीर कृत्य म्हणजेच ऑर्गनाइज क्राईम म्हणजेच की संघटित गुन्हेगारी. यामध्ये अशा संघटित गुन्हेगारांकडून, अशा टोळ्यांकडून खंडणीसारखे गुन्हे केले जातात, जे की आर्थिक स्वरूपातले गुन्हे असतात, पैशांच्या मागणीसाठी गुन्हे केले जातात इत्यादी. तर मित्रांनो, संघटित गुन्हेगारी संघटना हे कोणाला म्हणायचं आपण किंवा कधी म्हणायचं? या कायद्याप्रमाणे संघटित गुन्हेगारी संघटना अशाच वेळेस म्हणता येईल की ज्यावेळेस दोन सदस्य किंवा दोनपेक्षा अधिक सदस्य त्या संघटनेत असतील किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्तींचा तो गट असेल किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्तींनी गुन्हेगारी गुन्हेगारी कृत्य करणारी ती टोळी किंवा संघटना असेल, तेव्हाच आपण संघटित गुन्हेगारी संघटना आपल्याला असं म्हणता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम तीनमध्ये अशा गुन्ह्यांना शिक्षासुद्धा सांगितलेली आहे. तर कलम तीनमध्ये अशा संघटित गुन्हेगारांकडून किंवा अशा संघटित गुन्हेगाराच्या टोळीकडून एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल, अशा एखाद्या व्यक्तीकडे खंडणी मागत असताना किंवा इतर आर्थिक स्वरूपाची गुन्हे करत असताना अशा व्यक्तीचा जर या संघटनेकडून किंवा या संघटनेतील सदस्याकडून किंवा या टोळीकडून जर एखाद्या व्यक्तीचा जर मृत्यू झाला असेल तर अशा व्यक्तीस जन्मठेप किंवा मृत्यूदंड तसेच एक लाखाचा दंड अशी तरतूद केलेली आहे. इतर गुन्ह्यामध्ये मित्रांनो जर एखाद्या व्यक्तीचा जीव गेलेला नसेल, यामध्ये मृत्यू झालेला नसेल तर अशा अपराध्यांना कमीत कमी पाच वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची शिक्षा यामध्ये सुनावलेली आहे. तसेच पाच लाखापर्यंतचा दंडसुद्धा या कायद्यामध्ये सांगितलेला आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, अशा संघटित गुन्हेगारी टोळीमध्ये कार्य करत असताना अशा संघटनेतील जो कोणी सदस्य आहे किंवा ते संघटन आहे, असे कृत्य करण्यासाठी ज्या संघटनेतील लोकांनी, त्या व्यक्तींनी असा गुन्हा करण्यासाठी, अशा गुन्ह्याचा कट करण्यासाठी, अशा गुन्ह्याची पूर्वतयारी करण्यासाठी किंवा अशा गुन्ह्याचा अशा गुन्हा करण्याचा प्रयत्न करण्यासाठी किंवा अशा गुन्ह्याला समर्थन देण्यासाठी किंवा अशा गुन्ह्यांना अपप्रेरणा देण्यासाठी किंवा अशा गुन्ह्यांना जाणून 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 बुजून सुखकर व सोपं होईल अशी कोणी जर मदत केलेली असेल तर अशा व्यक्तीला सुद्धा कमीत कमी पाच वर्षे आणि जास्तीत जास्त जन्मठेपीपर्यंत शिक्षाची तरतूद आहे. तसेच पाच लाख रुपयेचा दंडसुद्धा या कायद्यामध्ये सांगितलेला आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, अशा संघटित गुन्हेगारी संघटनेला, सदस्याला किंवा या टोळीला जर कोणी आसरा देत असेल, लपवून ठेवत असेल, लपवून ठेवण्यास मदत करत असेल किंवा तसा प्रयत्न करत असेल तर अशा व्यक्तीला सुद्धा कमीत कमी पाच वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची शिक्षा यामध्ये सुनावलेली आहे आणि तसेच पाच लाख रुपये दंडसुद्धा सांगितलेला आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, संघटित गुन्हेगारी संघटनेचा सदस्य म्हणून जर कोणी निष्पन्न झाला किंवा आढळून आला तर अशा व्यक्तीला सुद्धा पाच कमीत कमी पाच वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची शिक्षा तसेच पाच लाख रुपये दंड ही देखील तरतूद ठेवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो कोणी व्यक्ती संघटित गुन्हा करून मिळवलेली मालमत्ता किंवा त्या पैशातून मिळवलेला पैसा किंवा मालमत्ता, जंगम मालमत्ता असेल अथवा स्थावर मालमत्ता असेल, जो कोणी धारण करेल अशा व्यक्तीला सुद्धा कमीत कमी तीन वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची शिक्षा शिक्षेची तरतूद यामध्ये केलेली आहे. तसेच दोन लाख रुपयेपर्यंतचा दंड देखील या कायद्यामध्ये सांगितलेला आहे. तसेच या संघटनेच्या वतीने जर कोणी बेकायदेशीरपणे बेहिशोबी मालमत्ता धारण करत असेल, त्याच्याकडे तो ठेवत असेल आणि अशा ठेवलेल्या मालमत्तेचा जर तो हिशोब देऊ शकत नसेल तर अशा व्यक्तीला सुद्धा कमीत कमी तीन वर्ष आणि जास्तीत जास्त दहा वर्षांपर्यंत दंड सांगितलेला आहे.